हिंगणी धुळदेव विकास सोसायटी सचिवावर सहकार निबंधक कार्यालयाकडून अन्याय. थकबाकीदार संचालकांनी दिशाभूल करून सहकार निबंधक दहिवडी यांना खोटी माहिती दिल्यामुळे संस्थेचे सचिव दत्तात्रय लोखंडे यांचे सहीचे अधिकार काढून व सोसायटीचे दप्तर सह सचिव कुबेर ढवळे यांच्याकडे दिले आहे. India 9news चॅनलचे प्रतिनिधी शहाजी लोखंडे यांचा स्पेशल रिपोर्ट. पहा सविस्तर वृत्त.
प्रथम आपण शासनाकडून एक महाराष्ट्र शासनाचे अधिकारी म्हणून या सोसायटीत आलेला आहात आणि तुम्ही हिंगणी विकास सोसायटीचं लॉक तोडलं. तिथं सचिव असतील नसतील हे काही मला माहीत नाही, चेअरमन असतील नसतील हे काही मला माहीत नाही. तुम्ही सोसायटीचं लॉक तोडलं किंवा दप्तर कुणाच्या ताब्यात देणार, कसे देणार आणि केव्हा देणार?
हिंगणी धुळदेव विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्था मर्यादित हिंगणी धुळदेव या संस्थेचे सचिव श्री दत्तात्रय लोखंडे हे सन 2016पासून संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं कामकाज करत नाहीत. संस्थेचे मोठ्या प्रमाणात वसुली येणे बाकी राहिलेले आहे. तसेच ते सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दहिवडी यांनी बोलवलेल्या पाक्षिक मिटिंगला केव्हाही हजर राहत नाहीत. तसेच शासनास हव्या असणाऱ्या माहित्या वेळोवेळी मागणी केलेले निबंधकाकडील पत्रव्यवहार याबाबत ते कधीही कार्यालयात सहकार्य करत नाही. यामुळे तसेच संस्थेमध्ये त्यांच्या कामाचा जो निपटारा व्हायला पाहिजे होता तो न झाल्यामुळे संस्था अडचणीत आल्यामुळे संस्थेने दिनांक 23/9/2024 रोजीच्या संचालक मंडळ ठराव क्रमांक 3 नुसार संस्थेचे सचिव श्री दत्तात्रय लोखंडे यांच्याकडून पदभार काढून तो श्री कुबेर लक्ष्मण ढेकळे या सचिवाकडे, म्हणजे संस्थेकडे एकूण 2 सचिव उपलब्ध आहेत. फक्त यामधून दत्तात्रय लोखंडे यांच्याकडील सचिवपदाचा ताबा काढून घेऊन तो कुबेर ढेकळे यांच्याकडे देणे इथपर्यंत हा विषय होता. तथापि सदर बदल करत असताना संस्थेने केलेल्या संचालक मंडळाच्या ठरावानुसार श्री लोखंडे यांनी संस्थेच्या संचालकांचा विचार न करता, त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य न करता त्यांनी सहाय्यक निबंधक यांच्याकडे बऱ्याच तक्रारी केल्या संचालक मंडळाच्या वरती. तथापि असं असताना संस्थेने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे दाखल केलेल्या अर्जास अनुसरून सहाय्यक निबंधक यांनी
काही दिवसापूर्वी लोखंड्याने कोण दहिवडीला सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेमध्ये शिंदे मॅडम म्हणत आहेत, यांच्याकडे बऱ्यापैकी कागदोपत्री पुरावा केलेला आहे. त्या कागदोपत्री पुराव्याची न कुठल्या गोष्टी फायनल होता डायरेक्ट डबल सचिव किंवा सचिवाचा अधिकार देणे हे कितपत योग्य आहे?
हे पहा, संस्थेकडे 2011 रोजी या दोन्ही सचिवांची नियुक्ती झालेलीचे आदेश आहेत. सदर सचिव हे जिल्हास्तरीय समितीचे सदस्य, जिल्हा अध्यक्ष समिती, जिल्हास्तरीय अध्यक्ष तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सातारा यांच्याकडून केली जाते. दोन्ही सचिवांना सचिव या पदावरतीच त्या वेळेला आदेश मिळालेले आहेत. त्यामुळं यापूर्वी देखील 2011 ते 2016 या वेळी श्री कुबेर ढेकळे हे सचिव म्हणून कामकाज पाहत होते. परंतु तदनंतर संस्थेच्या संचालक मंडळाने श्री कुबेर ढेकळे यांच्याकडील चार्ज काढून घेऊन तो दत्तात्रय लोखंडे यांच्याकडे देण्यात आला. त्यानुसार संस्थेने पुन्हा एकदा श्री लोखंडे हे कामकाजात अगम्य चुका करत असल्यामुळे, अक्षम्य चुका होत असल्यामुळे पुन्हा कुबेर ढेकळे यांना ताबा देण्यासाठीचा प्रस्ताव या कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता.
परंतु लोखंडेंनी काय तक्रार केल्या त्याच्यावरती तुमच्या कार्यालयानं डिसिजन काय घेतलंच नाही असं समजता येईल.
श्री लोखंडे यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था
बऱ्यापैकी खूप शिंदे मॅडम कोण आहेत त्यांच्याकडे तक्रार केल्या होत्या.
सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दहिवडी यांच्याकडे श्री लोखंडे
DVR ऑफिसला काही तक्रार केल्या म्हसवड पोलीस स्टेशनने काय ऑफिसली माहिती मागली होती, त्या DR ऑफिसनं माहिती दिलेली नाही त्यांना.
केलेल्या आहेत. AR ऑफिसकडे श्री लोखंडे यांनी ज्या तक्रारी केल्या आहेत ती तक्रार बाबत तुम्हाला सांगावायचं झाल्यास असं दिसून येतं की सदर सचिव हे संचालक मंडळ यांचं संचालक मंडळाचा कोरम चेअरमनच्या बाजूने असलेले एकट्या सचिवाने संस्थेच्या संचालक मंडळावरती कारवाई करण्याबाबत संपूर्ण पत्रव्यवहार केलेला आहे. उदाहरणार्थ 78 अ करा, तुमचे प्रशासक नेमा, संचालक मंडळ बरखास्त करा, असे पत्रव्यवहार केलेले आहेत. वास्तविक संचालक मंडळ अस्तित्वात असताना असे पत्रव्यवहार करणे योग्य आहे का?
सध्या आता तुम्ही म्हसवड पोलीस स्टेशनच्या शिफारसीनुसार येऊन तुम्ही लॉक तोडलं. आता सध्या हे दप्तर तुम्ही कुणा ताब्यात देणार?
हे दप्तर आता आम्ही याची एकूण दप्तराची चार्ज यादी करून संस्थेकडे अस्तित्वात असलेले आत्ता सध्या आणखी सेटिंग असलेले श्री कुबेर ढेकळे यांच्याकडे मी दप्तराचा ताबा देणार आहे. त्यांनी दप्तराचा ताबा घेऊन संस्थेचे पुढील आर्थिक व्यवहार पाहावेत, जेणेकरून संस्थेच्या सभासदांकडून 31 मार्चपूर्वी मोठ्या प्रमाणात असलेली कर्जाची बाकी वसूल करून नवीन कर्ज प्रकरणे होण्यासाठी मदत करावी. आता याच्यामध्ये सन 2023-24 24-25मध्ये झालेलं वाटप, कर्जाचं वाटप याची वसुली व 25-26 या हंगामासाठी होणारं कर्ज वाटप यामध्ये आता वसुलीचा हंगाम पाहिला तर आता 2 ते 4 दिवस राहिले मार्चला. यामध्ये दोन सुट्ट्या आलेल्या आहेत, म्हणजे आता उद्याचाच दिवस फक्त राहिलेला आहे. त्याच्यामुळं उद्या सर्व सभासदांना एक विनंती करतो की संस्थेचं कामकाज सुरळीत चालू करण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. सर्व सभासदांनी, कर्जदारांनी संस्थेमध्ये येऊन संस्थेकडून घेतलेल्या पीक कर्जाची 100% वसुली करण्याबाबत सहकार्य करावं.
बरं, हा निर्णय ढेकळ्यांना सचिवपदा द्यायचा म्हणजे अगदी शासनाकडूनच घेतला का संचालक मंडळाकडून घेतल्यात?
2011 साली लोखंडे व कुबेर ढेकळे या दोघांनाही सचिव म्हणून संस्थेचे एकूण उलाढाल 18 कोटी इतके आहे. 18 कोटी असल्यामुळे संस्था ही मोठ्या प्रमाणात कर्जाचं वाटप करते, व्यवहार मोठे आहेत.
बरोबर आहे. मग लोखंडे सचिवपदावर असल्यावर ते काही कामच करत नव्हते का?
16 पासून संस्था ही पूर्ण तोट्यात गेली, थकीत झालेली आहे, वसुली होत नाही. वसुलीसाठी निर्णय केलेले आहे संचालक मंडळाने. मग पॅरलल दोन सचिव आहेत. पूर्वीही ढेकळेकडे होता, लोखंडेला दिला, आता लोखंडेकडून काढून ढेकळे द्यायचा, एवढाच प्रश्न होता.
आता आपल्याबरोबर हिंगणी विकास सेवा सोसायटीचे सचिव दत्तात्रय लोखंडे आहेत. काही दिवसापूर्वी सहाय्यक निबंधक ऑफिस दहिवडी येथील अधिकाऱ्यांनी येऊन त्या सोसायटीचं 6-6:30च्या दरम्यान लॉक तोडून काही दस्तऐवज असेल ती दुसऱ्या सचिवाच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केला व दिला. त्याबद्दल लोखंडे सचिव यांचे पुन्हा आपण थोडंसं त्यांचं मत जाणून घेऊया. लोखंडे साहेब, आपलं काय मत आहे?
मत माझं असं आहे की 28 तारखे 26 तारखेला AR ऑफिसच्या सहाय्यक निबंधक शिंदे मॅडम बँकेत आल्या वसुलीच्या संदर्भाविषयी. बँकेत आम्हाला बोलून आमची चर्चा झाली वसुलीच्या संदर्भात. वसुलीसाठी मी संस्थेतनं मी गेल्यानंतर वसूल चालू आहे मॅडम म्हणलं, वसुलीची काय अडचण नाही, पण सभासदाच्या काय अडचणी आहेत त्या संदर्भात आमची चर्चा झाली. ही चर्चा झाल्यानंतर विभागीय सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडं त्यांनी त्या कंप्लेंटची तारीख मागवून घेतली होती. त्या संदर्भातलं म्हणणं, लेखी म्हणणं मॅडमनी इथं चर्चा आमची झालेली असताना वसुलीच्या संदर्भातली त्यांनी संध्याकाळी 7-8च्या दरम्यान जॉईंट रजिस्ट्रार साहेबांना त्यांचं म्हणणं दिलं. त्या म्हणण्यात त्यांनी असं लिहिलं की संस्थेचं ऑफिस कामकाज ठप्प आहे, संस्थेचा वसूल बंद आहे, वाटप बंद आहे आणि सचिव काय म्हणजे ऑफिस उघडत नाहीत. हे मॅडमनी समक्ष बघून सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या विरोधात सुपारी घेऊन माझ्या जी काय बद्दलची माहिती आहे किंवा संस्थेच्या संदर्भातल्या वसुलीच्या संदर्भातली संस्थेची माहिती असेल ती विभागीय सहनिबंधक यांना चुकीच्या पद्धतीनं सादर केली.
सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेच्या वतीने आलेले तर कोण तर मोरे साहेब होते. त्यांचं मत आहे की 2016पासून तुम्ही संस्थेच्या कोणत्याच प्रकारेची वसुली केली नाही किंवा कामकाज केले नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता परिस्थिती अशी आहे की 2008 पासून मी क्लार्क म्हणून काम करत होतो. 2011 साली कुबेर ढेकळे आणि मी लोखंडे असं आमच्या दोघांची सचिवपदासाठी मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवला. सरकार म्हणजे सहाय्यक निबंधक कार्यालयामार्फत DDR ऑफिसला प्रस्ताव पाठवण्यात आला. त्यात माझी एक महिना जी काय मान्यता आहे ती कुबेर ढेकळेच्या अगोदर एक महिना अगोदर मान्यता आली. त्यानंतर कुबेर ढेकळेची एक महिन्यानं आली. पण त्यावेळेस ती जुने सचिव केडरचे जे होते ते जगदाळे म्हणून होते. मग आमच्या दोघांची ऑर्डर आल्यानंतर ज्यावेळेस जे जुने जे सचिव जगदाळे म्हणून होते त्यांच्या विरोधात ह्यांनी जुनं प्रोसिडिंग, बनावट प्रोसिडिंग तयार करून जगदाळे अण्णांचा चार्ज काढून घेण्याचा प्रयत्न करून म्हणजे केला पूर्णपणे प्रयत्न. आणि त्या ठिकाणी कुबेर ढेकळे हे स्थानिक असल्यामुळं माझ्यानंतर ऑर्डर येऊन सुद्धा त्याला तो चार्ज दिला 2012-13च्या दरम्यान साधारण. त्याच्याकडे 2 ते 3 वर्षे चार्ज होता 2016पर्यंत. त्याच्या काय
यानंतर इथे आलेले मोरे साहेब यांचं मत आहे की ते वसुली काही करत नाहीत किंवा मासिक पासिक मीटिंगला हजर राहत नाहीत, शासनाच्या माहिती कुठल्या व्यवस्थित कार्यालयास देत नाहीत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता विषय असा झाला आहे, 2016ला माझ्याकडे चार्ज आल्यानंतर संस्था नफ्यात होती. 2017ला शासनाची कर्जमाफी झाली. शासनाची कर्जमाफी झाल्यानंतर सभासदांनीच थकवलेली रक्कम होती. त्यात सभासदांचा म्हणजे दोन्ही गाव हिंगणे आणि धुळदेवच्या लोकांचा चांगल्या मोठ्या प्रमाणात कर्जमाफीचा फायदा सगळ्यांना मिळाला. त्यानंतर 2019ला पण शासनाची कर्जमाफी झाली. त्यात पण सभासदांना संस्थेच्या चांगला फायदा झाला, म्हणजे लोकांना माफी झाली मोठ्या प्रमाणात. असे असताना संस्थेचे जे आता सध्याचे जे चेअरमन आहेत शेषाबाई दादा कोळेकर यांचे दीर ज्ञानदेव महादेव कोळेकर हे आता जरी संचालक बॉडीत नसले तर 2000 पाठीमागच्या 2 वेळा संचालक बॉडीत ते कार्यरत होते संचालक म्हणून. त्यावेळेस त्यांच्या गैरकारभारामुळं किंवा या थकबाकीच्या चुकीच्या धोरणामुळं संस्थेचं दोन्ही पंचवार्षिकमध्ये 2 वेळा संचालक मंडळ बरखास्त झालं होतं त्या ज्ञानदेव कोळेकरच्या कार्यकाळात. आणि आता त्यांची भावजय चेअरमन असताना सुद्धा ते संस्थेमध्ये इंटरफेअर करून संस्थेचे थकबाकीचं मूळ कारण मला जरी विचारण्यापेक्षा जिल्हा बँकेला विचारलं किंवा सभासदाला सामान्य विचारलं की संस्था कोणामुळे तोट्यात गेली, कारण ह्यांच्या कुटुंबातील आणि ह्यांच्या नातेवाईकाची थकबाकी ज्ञानदेव कोळेकरच्या किंवा चेअरमनच्या जवळजवळ 1.5 कोटी आहे. आणि जे आता सचिव ज्यांना जी चार्ज देण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे कुबेर ढेकळ्याचा, त्याच्या कुटुंबाची आणि त्यांच्या नातेवाईकाची तेवढीच साधारण 1.5 कोटीच्या आसपास थकबाकी आहे. बरं, ह्यांच्या जर घरात 2 घरात जर 3 कोटी थकबाकी असेल तर संस्थेचं सचिवाने काय कसं वसूल करणार?
सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दहिवडीचे काही अधिकारी शिंदे मॅडम असतील किंवा मोरे साहेब असतील, यांना आम्ही विचारलं असता त्यांचं स्पष्ट मत आहे की लोखंडे सचिव हे कामकाज करत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारची संस्थाला सहकार्य करत नाहीत, ते कंपल्सरी संस्था बंद ठेवतात किंवा सोसायटी बंद असते, असं त्यांचं मत आहे. त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
नाही, त्यांनी आता माझी सुपारीच घेतली, त्याच्यामुळे ते म्हणणारच ना साहजिकच, कारण एकतर्फीच त्यांचा कार्यक्रम चालू आहे. असं असताना मी पहिली आमची जी हुकुमशाही पद्धतीनं जे चेअरमन आहेत आता शेषाबाई दादा कोळेकर यांचे दीर ज्ञानदेव महादेव कोळेकर यांनी संचालकांना दबावाखाली ठेवून 2022पासून संचालक मंडळ निवडून आलेलं आहे. आज सलग जवळजवळ 3 वर्ष झाले, एक अधिकार फक्त चेअरमन यांच्या सहीचा अधिकार ठेवला आहे, कारण त्यांना मनमानीप्रमाणे कारभार करण्यात यावा किंवा ते म्हणतील तसं कामकाज झालं पाहिजे संस्थेचं, ह्या पद्धतीनं त्यांनी एकच सहीचा अधिकार ठेवला. ही बेकायदेशीर असताना कमीत कमी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि इतर 2 संचालक ह्यांना सहीचे अधिकार कायद्यानुसार देणे अपेक्षित असताना त्यांनी कुणाला सहीचा अधिकार दिला नव्हता, फक्त चेअरमन यांना सहीचा अधिकार ठेवला होता फक्त, कारण त्यांना मनमानीप्रमाणे कामकाज करायचं होतं. राहिला विषय मी संस्थेत कामाला येण्याचा, ज्यावेळेस 24/6/2024ला शेवटची संचालक मंडळाची मिटिंग झाली त्यावेळेस चेअरमन यांच्या सहीच्या ऐवजी अनेक 2 संचालकांना सहीचे अधिकार देण्यात आले मिटिंगमध्ये. हे दोनचे सहीचे अधिकार दिल्यामुळे चेअरमन यांचे दीर ज्ञानदेव महादेव कोळेकर यांनी इतर पुढच्या मिटिंगला एकाही संचालकाला उपस्थित राहू नका दबाव त्यांच्यावर टाकला आणि संचालक मंडळाच्या एकही मिटिंग झाली नाहीत. मी वारंवार वारंवार चेअरमन यांना सूचना देत होतो, वार्षिक सभा घेण्यासंदर्भात सूचना देत होतो. वार्षिक सभेच्या संदर्भात मिटिंगला येत नसल्यामुळे मी सदर पत्रव्यवहार या ऑफिसला सुद्धा केला होता की चेअरमन हे वार्षिक सभा घेण्यास कसूर करत आहेत, या संदर्भात मी मार्गदर्शन मागवलं होतं त्यांना, त्याचं पण मला उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी वार्षिक सभा घेण्यास टाळाटाळ केली, संस्था सचिव कामकाज करत नाही, अशीच त्यांची भूमिका आहे. कारण एकतर्फीच भूमिका आहे ना, माझ्या कुठल्याच गोष्टीचा त्यांनी विचार केला नाही. राहिला विषय मी कामकाज करण्याचा, संस्थेचा आज जवळजवळ आम्हाला 6 महिने झाले पगार नाही संस्थेत, कारण संचालक मंडळ ॲक्टिव्ह नाही. असं असताना सुद्धा मी जूनपासून मीटिंग झालेली नसताना तुम्ही रेकॉर्ड जर बघितला आतापर्यंत, कारण मी आतापर्यंत माझ्याकडे पावती आहेत बरं का, तुम्हाला एक थोडं मॉडेल आन्सर म्हणून दाखवतो. कारण जूनपासून तुम्ही जर बँकेत विषय घेतला, फक्त वाटपाचा विषय आहे, संचालक मंडळ त्यांचं म्हणणं आहे की मी कामकाज करत नाही. ही 28/3/2025ची जमा केलेली माझ्या सहीनं पावती आहे, ही माझी सही आहे. मी तिथं भरणा केला आहे बँकेत, मी चलन करून देत होतो.
आणि 28 तारखेलाच संध्याकाळी सोसायटीचं लॉक तोडलं असं समजतंय.
आणि हां हां 28 तारखेला मी 5 वाजेपर्यंत संस्थेत कामाला होतो. मला काय माहीत नव्हतं की आलेली, किंवा मला पोलीस स्टेशननं किंवा सहकार खात्यानं मला इंटिमेशन दिली नव्हती की तुम्ही
संस्थेचं लॉक काढणार आहे किंवा दप्तराचा अधिकार ढेकळ्यांच्याकडे देणार असं तुम्हाला संस्थेकडून किंवा सरकार खात्याकडून कुठलं अगोदर इंटिमेशन आलं होतं का?
28 तारखेला मी येणार आहे आणि असाशी प्रोसेस करणार आहे किंवा दप्तर घेणार आहे ताब्यात, ह्याच्या संदर्भात इंटिमेशन नव्हती. कारण मी दप्तर देण्याच्या संदर्भातला विषय माझा नव्हता, कारण ह्या संदर्भात ह्यांनी जी बोगस रेकॉर्ड केले केले तयार आणि त्याच्यावरनं जे माझ्यावर कारवाई केली किंवा आरोप केलेत काय असतील ती, ह्या संदर्भातली मी तक्रारी आणि चौकशी करण्यासंदर्भात 22/10/2024ला पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. मग पोलीस स्टेशनला माझं एवढंच म्हणणं होतं की ती मी दिलेल्या तक्राराचं निवारण करा पहिल्यांदा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा जर योग्य असेल तर. पण ह्यांनी तो गुन्हा दाखल न करता ह्यांनी उलट माझ्यावरतीच एकतर्फी कारवाई केली आणि 28 तारखेची मला कुठली इंटिमेशन दिली नाही त्यांनी. रात्रीचं मला 9-10 वाजता कळलं की ह्यांनी असं असं कुलूप तोडून कोणतरी शिरलं आहे रूममध्ये. मग आता संस्थेत रेकॉर्ड आहे तिथं, त्या संस्थेच्या दप्तरामध्ये घाळाघाळ होण्याची, चोरी होण्याची किंवा फेरफार होण्याची शक्यता होती. त्याच्यामुळे मी 112ला मी ऑनलाईन कंप्लेंट दाखल केली की असं असं दरोडा टाकला आहे तिथं संस्थे, मला काय माहीत नाही कोण आहे ती, अज्ञात इसम आहे ती, त्या संदर्भातली चौकशी करण्यात यावी असं 2 वेळा मी 112ला ऑनलाईन पोलीस कंप्लेंट केली. त्या पोलीस स्टेशनमधून ह्या पोलीस स्टेशनला फोन आला, त्यांनी मला फोन आला की तुम्ही अशी अशी कंप्लेंट केली. हो म्हटलं, मला गुन्हा नोंद करायचा आहे तिथं पोलीस स्टेशनमध्ये. मग पोलीस स्टेशनमध्ये मी रात्रीचं 11, 11:30, 12 वाजता गेलो तिथं की असं अशी माझी कंप्लेंट आहे. तर मी त्यांनी काय माझी कंप्लेंट काय नोंद करून घेतली नाही. त्यांनी सांगितलं की अर्ज तयार करा. अर्ज तयार केला पण अर्जसुद्धा त्यांनी घेतला नाही. त्याच्यामुळं मी काय कुणाकडे न्याय मागणार असं विषय आहे ना. सहकार खातं हे असं करते. बरं, माझं काय म्हणणं नाही की तुम्ही खऱ्या खोट्याची शहानिशा करा ना, तुम्ही चुकीच्या गोष्टीचं समर्थन करताय, कसं सहकार टिकणार तुम्ही? मी पण राज्यात पहिला आलो, JD Sande मी पण झालेलो आहे ना राज्यात सहकार विषयात माझा पहिला आलेला आहे DCMला, JD सँडेला. मला पण सहकाराचं कळतं ना. पण तुम्ही जर असे जर चुकीच्या गोष्टीला जर सहकार खातं जर खतपाणी घालत असेल तर कसं सहकार टिकायचा?
येस.
राहिला दुसरा प्रश्न तुमचा असा की मी सचिव मिटिंगची आमची पंधरवड्याची मिटिंग तालुक्याला असती, की पाक्षिक मिटिंगला मी येत नाही किंवा गैरहजर आहे, सतत मिटिंगला गैरहजर राहते, ह्या संदर्भातला जर तुम्हाला पुरावा सादर घ्यायचा असेल किंवा ह्यांनी मला जाणीवपूर्वक सुपारी घेऊन माझ्या विरोधात कटकारस्थान तयार करून जे चुकीचे लोक आहेत ज्यांनी प्रोसिडिंग तयार केलं, बोगस प्रोसिडिंग माझ्या विरोधात तयार केलं, त्यांना साथ देऊन एकतर्फी निर्णय घेऊन माझ्या विरोधात त्यांनी कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केला आहे पूर्णपणे आणि माझ्या दप्तराचा ताबा बेकायदेशीरपणानं कुबेर ढेकळेंना देण्याचा प्रयत्न आहे. आणि मी जर पाक्षिक मिटिंगला नसेल तर तुम्ही जी मिटिंगचं आमचे रजिस्टर असते त्याला सह्या बघा ना, मी किती वेळा गेलोय किंवा किती क्वचित एखाद्या मिटिंगला मी नसेल माझ्या घरगुती अडचणीमुळे, पण तिथं सह्या तर तुम्हाला दाखवतील ना पुरावा.
बरं, ढेकळे यांनी बोगस रजिस्टर किंवा सिक्के बनवलेत, ह्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे का किंवा काय तशा मिटिंग झाल्यात का त्या बोगस रजिस्टरवरती?
झाले, त्या गोष्टीवरूनच तर त्यांचं चाललंय ना. त्यांना जे दप्तर देण्यात आलं की माझ्याकडे संस्थेचं 8 वर्षापूर्वीचं मूळ रेकॉर्ड माझ्याकडे असताना त्यांनी बोगस रेकॉर्ड तयार केलं, त्यात त्यांनी ठराव केला. बरं ठीक आहे ना, त्यांना जर माझ्या विरोधात ठरावच घ्यायचा होता तर ती माझ्या प्रोसिडिंग किंवा चालू प्रोसिडिंगमध्ये जर विषय घेऊन झाला असता तर तो योग्य होता. पण ह्यांनी बनावट शिक्के बनवले, बनावट संचालक मंडळ प्रोसिडिंग केलं, बनावट फसवणूक करून संचालकाच्या सह्या घेतल्या. ह्या संदर्भात ह्यांनी ही करून माझ्यावरती कारवाई ह्या संदर्भातच केली. त्या संदर्भात मी माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयाला वारंवार पत्रव्यवहार केला की सदर गोष्टीची चौकशी शहानिशा खातरजमा करून किंवा संचालक मंडळाचं हिअरिंग घेऊन आपण योग्य ती कारवाई करून मला न्याय देण्यात यावा. पण मी दिलेल्या एकाही पत्राला सहाय्यक निबंधक कार्यालयानं अद्याप उत्तर दिलेलं नाही. त्यांनी एकतर्फी निर्णय बोगस रेकॉर्डवरून माझ्यावरती कारवाई उलट केली त्यांनी. बरं, त्यांनी कलम 80 वापरलं, कलम 80 चुकीच्या पद्धतीनं वापरलं. मी काय असं फ्रॉड वगैरे संस्थेत केलेलं नाही. नुसतं दप्तरवरनं जर माझं जर तुम्ही जर असं करत असाल तरी चुकीचं आहे ना. बरं, कुठल्याही गोष्टीची शहानिशा केली नाही तुम्ही, एकतर्फी निर्णय घेतला, सुपारी घेऊन केल्यासारखा माझा कार्यक्रम केला आणि ह्यांनी बोगस रेकॉर्ड केले. ह्या संदर्भातली मी 22/10मध्ये 22/10/24लाच पोलीस स्टेशनला मी तक्रार दिली की चेअरमन यांच्या निरक्षरपणाचा गैरफायदा घेऊन त्यांचे दीर ज्ञानदेव महादेव कोळेकर आणि कुबेर लक्ष्मण ढेकळे यांनी संस्थेचे बनावट शिक्के आणि बनावट प्रोसिडिंग, संचालक मंडळ प्रोसिडिंग आणि वार्षिक सभेचं प्रोसिडिंग ही बेकायदेशीरपणानं घेतले. आणि फक्त ही मीच बोलत नाही, तर काही संचालकांनी आणि जवळजवळ 50 ते 70 सभासदांनी तसं पत्र AR ऑफिसला दिलं की ह्यात 23/9/2024ला दाखवलेली संचालक मंडळ मीटिंग आणि 30/9/2024ला दाखवलेली वार्षिक सभेची मीटिंग ही बेकायदेशीर आहे आणि ती रद्द करण्यात यावी, असं काही संचालकांनी आणि सभासदांनी सह्या करून AR ऑफिसला पत्र दिले. तरीसुद्धा त्या सभासदांच्या पत्रावर सुद्धा काही निर्णय दिला नाही सरकार खात्यानं.